करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, चेपॉक स्टेडियम खालीलपैकी कोठे आहे?
ये रहे आपके option.
A Chennai, B Pune, C Hyderabad, D Delhi. उत्तर आहे ए चेन्नई. पुढचा प्रश्न, रोनाल्डो हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
ये रहे आपके option.
A cricket, B badminton, C boxing आणि डी फुटबॉल. उत्तर आहे डी फुटबॉल या खेळाशी. पुढचा प्रश्न, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या राज्यात आहे?
ये रहे आपके option.
A Rajasthan, B Gujarat, C.